विद्यापीठाची क्रमवारी जागतिक स्तरावर वर गेली आणि देशस्तरावर खाली आली. त्याच्या कारण दोन्हीकडे जे जे माप असतं मोजण्याचं ते वेगवेगळं आहे. त्यामुळे जगात आपण वरती गेलो. पण आपल्याकडे सोशल मीडिया असा असतो की ज्याच्यामध्ये तुमचं मानांकन वाढलं याबद्दल ॲप्रिसिएशन करताना कंजूशी आणि तुमचं मानांकन खाली गेलं की दुर्बीण लावून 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 शोधून शोधून तुमच्यावर टीका. हा एक सोशल मीडियाचा स्वभाव आहे. पण निंदकाचे घर असावे शेजारी. आपल्यालाही कळतं की काय आपलं कमी आहे. तर त्या कमीमध्ये समजा प्राध्यापकांची कमी आहे, राज्याच्या काही आर्थिक अडचणी आहेत, काही नियमांमधल्या अडचणी. म्हणजे तुमच्याकडे जवळजवळ 112, 113 प्राध्यापकांचं मान्यता होऊन जवळजवळ 1.5 वर्ष आपल्याला भरता येत नाही, कारण नियमांमधले काही अडचणी आलेल्या आहेत. कॉलेजेसच्या प्राध्यापकांच्या बाबतीमध्ये राज्याच्या आर्थिक स्थितीच्या अडचणी, सगळ्या अडचणी मात करून येत्या 8 दिवसात, 15 दिवसात, 3 आठवड्यात, जास्तीत जास्त महिन्याभरात हे सगळं मार्गी लागेल. पण तेवढा एकच असतो का मानांकनासाठीचा निकष? तर 20 आहेत. मी या निमित्ताने कुलगुरू, प्रकुलगुरू, मी आणि असं खूप त्याच्यावरचा एक्झरसाईज केला, कारण मुख्यमंत्री पण चिंतेत पडले होते आणि त्यांना त्याचं रिपोर्टिंग होतं. तर त्याच्यामध्ये एक कॉलम आहे तो परसेप्शन असा, तुमच्या विद्यापीठाबद्दलचं परसेप्शन, समज वेगवेगळ्या कारणाने. म्हणजे मला हे मान्यच आहे, मी विद्यार्थी चळवळीतून नुसता विद्यापीठ लेवलला नाही, I was All India General Secretary. देशात एकही विद्यापीठ असं नाही की जिथे मी 4 वेळा प्रवास नाही केला. त्यामुळे विद्यार्थी प्रश्न आंदोलनाच्या विरुद्ध मी नाही, पण आंदोलनांचं स्वरूप कसं असावं, समन्वयाने प्रश्न सोडवता येतील का, विद्यापीठाने प्रयत्न करावा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कधी आंदोलनं झालीच नाहीत, याचं कारण रयतेला काय हवं हे त्यांना आधी कळायचं. आणि त्यामुळे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ना उपोषणाला बसले होते एक जण 142, असं कधी झालं नाही. त्यामुळे रयतेच्या मनातला कळणारा राजा तो होता. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना जसं रयतेच्या मनातलं कळत होतं तसं विद्यापीठाला कळलं पाहिजे, मान्य. रयतेला पण काही कळलं पाहिजे ना, एखाद्या विषयामध्ये किती ॲग्रेसिव्ह व्हायचं, याचं सोशल मीडिया परसेप्शन काय जातं, देशभर काय जातं, जगभर काय जातं. म्हणजे घरामध्ये भांडण झालं तर काय घराच्या बाहेरून चौकामध्ये सांगतो का की आज बायकोवर भांडण्याची ही कारणं झाली, तिने मीठ जरा कमी टाकलं, जरा तिखट जास्त टाकलं. घरात तिला समजवतो, समज देतो, मग ती करेक्शन करते. मग फार वेळा करेक्शन नाही केलं की मग घटस्फोटाकडे जाता भाग वेगळा, परंतु ती करेक्शन करते. पण मग इथे सुद्धा अशा एक दोनदा तीनदा शिष्टमंडळ आलं, चर्चा झाली, मार्ग नाही निघाला तर आम्ही पण आहोत ना राज्य म्हणून सुद्धा. आणि त्यामुळे 20 मुद्द्यांवर ते गुणांकन ठरतं. मी त्याचा अभ्यास केला, त्यातला एक मुद्दा जो आहे तो परसेप्शन आहे, समज. हे ह्या विद्यापीठामध्ये सारखी आंदोलनं सुरू असतात. विदेशातले विद्यार्थी कसे येतील? यावेळेला आपण एक एजन्सी अपॉइंट केली राज्य म्हणून, विदेशातले विद्यार्थी आपल्याकडे जास्त शिकायला हवे आणि फंटास्टिक रिझल्ट्स आहेत, फंटास्टिक रिझल्ट्स आहेत. पण ते आल्यानंतर टिकायला पाहिजेत ना त्या विद्यापीठामध्ये. असं सारख्या काहीतरी आंदोलनं, मारामाऱ्या, शिव्याशाप चालू राहिले. आणि त्यामुळे ह्या निमित्ताने हेही अपील करतो मी. पहिलं अपील असं करतो की आपली